माझं नाव सरांनी सांगितलंच, मी PSI Shankar Shinde, सध्या नेमणूक भिवंडी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे.
दुसरा मोबाईल घ्या ना पटकन.
माझा थोडासा परिचय करून द्यायचा म्हटलं तर मी 2010 या बॅचचा कॉन्स्टेबल होतो. त्यानंतर 2016मध्ये एक्झाम देऊन MPSC मार्फत PSI या पदावर कार्यरत आहे.
हे का
तर मार्गदर्शन करायला म्हटल्यानंतर ज्याप्रमाणे तुम्ही बसलेला आहे त्याप्रमाणे आम्ही असंच काही वर्षापूर्वी पाठीमागे बसलेलो होतो.
तुझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज आहे ना?
मी जे भावी पोलीस आहेत त्यांना एक प्रश्न विचारतो की कॉमन प्रश्न आहे सर्वांचा, हा प्रत्येक वेळेस विचारला जातो की तुम्हाला भरती का व्हायचं?
स्टोरेज आहे ना तुझ्या मोबाईलमध्ये? थोडं तिथं कॅमेरा समोर.
आणि सर्वांचं एकच उत्तर असतं की मला देशसेवा करायची आहे, मला वर्दीचं अट्रॅक्शन आहे, मला वर्दी खूप आवडते. हे सरासरी कॉमन कारण असतं. पण मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा वेगळं कारण आहे. ते दोन कारण असे महत्त्वाचे आहेत की त्यामुळे मला वर्दी हवी असते आणि आपली परिस्थिती म्हणा किंवा आपलं बिहेवियर आहे ते चेंज करायचं असतं. त्यातलं पहिलं कारण हे असतं की आपला अपमान. काही गोष्टी आपल्या आयुष्यात अशा घडत असतात की समाजामध्ये म्हणा किंवा वर्गामध्ये किंवा अशा मित्रांमध्ये ते आपला अपमान होतो त्या ठिकाणी. त्यावेळेस वाटतं अरे आपण खूप काहीतरी चुकलंय की आपलं, किंवा आपण खूप दुसऱ्यांपेक्षा कमी आहे, त्यामुळे आपल्याला काहीतरी करायचं आहे. अशीच गोष्ट माझ्या बाबतीत घडली होती. ती म्हणजे सर्वांनाच ऐकून आश्चर्य वाटेल की मी दहावी नापास आहे. दहावीमध्ये मी स्वतः फेल झालेलो आहे आणि एकदा नाही, मी आयुष्यामध्ये 3 वेळेस नापास झालेलो आहे. तुम्ही म्हणताल की 3 वेळेस आयुष्यामध्ये नापास होऊन सुद्धा असा व्यक्ती किंवा असा मुलगा अधिकारी कसा काय होऊ शकतो? मी खरी सांगतो की अशीच मुलं अधिकारी होतात आणि जी हुशार मुलं आहेत ती दुसऱ्याची गुलामी करतात, ते बी बकड पगाराची नोकरी घेऊन. आणि मी ज्या वेळेस नापास झालो दहावीमध्ये, ज्यावेळेस नापास झालो त्यामध्ये शाळेमध्ये फक्त 2 विद्यार्थ्यांची, म्हणजे 2 विद्यार्थ्यांविषयी फक्त आवाज होता. एक म्हणजे जो मुलगा शाळेमध्ये पहिला कोण आलेला आहे आणि दुसरा म्हणजे शंकर शिंदे नापास झालेला आहे. याची फक्त 2च विद्यार्थ्यांची चर्चा होत होती. त्यावेळेस मी म्हटलं आपण कशाला तर कशाला ते सर्वांच्या चर्चेत आहेच, पण आपण एखाद्या वाईट गोष्टीमुळे चर्चेत राहिलो कुणाच्या तरी, हे आपल्याकडून चुकीचं घडलेलं आहे. त्यामुळे त्यावेळेस मी ठरवलं असं की आपण असा अभ्यास करायचा, आपल्याला पहिला नंबर नाही आला तरी चालेल, पण फक्त पास व्हायचं, हे मी माझं टार्गेट ठेवलं. तरीसुद्धा ज्यावेळेस 2010ची माझी परीक्षा निघाली, म्हणजे 2010ला परीक्षेची पोलीस भरतीची परीक्षा निघाली, त्यावेळेस सुद्धा मी SY BComला होतो आणि SY BComला सुद्धा मी नापास झालो.
आता तुम्ही म्हणताल नापास कसं? ज्यावेळेस पोलीस भरती आणि माझा SYBComचा पेपर हे एकाच दिवशी होता, त्यामुळे मला एक चॉईस करायचं होतं, कॉलेज करायचं का भरती द्यायची. मला माहीत होतं, मला माझ्यावर विश्वास होता मी कॉलेज करून काही दिवे लावणार नाही, त्यामुळे मी भरतीकडे वळवलं आणि 2010ला मी भरती दिली आणि कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो. सर्वात दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण असतं की आपली परिस्थिती. ते सर्व भावी पोलीस बसले आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, प्रत्येकावर काही ना काही असा प्रसंग घडलेला असतो किंवा काही ना काही परिस्थिती असते की त्यातून सावरण्याची एक संधी आपल्याला मिळत असते. आता इथं बसलेले सर्व मुलं आहेत, तुम्ही अकॅडमी लावलेली आहे. ज्यावेळेस अकॅडमी लावता किंवा कोणत्या बुक खरेदी करता किंवा काय खरेदी करता, तुम्हाला पैशाची तर गरज लागणार आहे. पैसे तर कुठून ना कुठून तरी आणावे लागणार आहेत. तर तुम्ही कुणाला मागता? तर तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या आईला मागता, तुमच्या वडिलांना मागता. तर ज्या वेळेस तुम्ही त्या आईंना किंवा वडिलांना पैसे मागता त्यावेळेस त्यांना तुम्ही विचारता का तुम्ही हे पैसे कुठून आणले? कधी विचार केला का की माझ्या वडिलांनी हे पैसे कुठून आणले, माझ्या आईने पैसे कुठून आणले? आईचा आणि वडिलांचा एकच उद्देश असतो किंवा एकच ध्येय असतो की माझा मुलगा माझ्यामुळं किंवा मी जे काय करते त्याच्यामुळे माझ्या मुलाला त्रास व्हायला नको. कधीही एकदा शांत बसा, विचार करा, मी माझ्या आईला पैसे मागतो, वडिलांना पैसे मागतो, मी जे मागतो ते मला लगेच आणून देतात, कोणत्याही क्षणाचा न विचार करता आणून देतात. तर त्यांना एकदा विचारा की तुम्ही हे पैसे कुठून आणता? तर मीच घरामध्ये एकटा नाही आहे, माझी बहीण आहे, माझा मोठा भाऊ आहे, माझा लहान भाऊ आहे, त्या सर्वांची जबाबदारी हे माझे आई वडील घेतात. त्यांना कधी विचारलं हे तुम्ही संसाराचा गाडा चालवता किंवा आम्हाला सांभाळता, तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला? कधी आपण विचारतो का? नाही विचारत, कारण आपल्याला त्याची गरज नसते. कारण मी जे मागतोय, मला जे पाहिजे ते लगेच दुसऱ्या मिनिटाला किंवा दुसऱ्या सेकंदाला माझे आई वडील मला आणून देतात. त्यामुळे आई वडिलाचं किंवा जे काय आणून देतात त्याची किंमत कधी राहत नाही. त्यामुळे एक दिवस बसा, त्यांच्यासोबत बसा, त्यांना विचारा की मी जे मला आणून देता, जे काय खर्च करता माझ्यावरती, त्याचे पैसे म्हणा जे काय असतील ते कुठून आणता आणि संसाराचा गाडा कसा काय चालवता तुम्ही? त्यांचं एकच म्हणणं असतं, मला जो त्रास झालेला आहे, मी जे माझ्या आयुष्यात भोगलेलं आहे ते फक्त माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये. एक साधं सरळ सिंपल वाक्य असतं त्यांचं, पण ह्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी गोष्ट असते की त्यांनी किती संघर्ष केला त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांनी किती त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी आलेल्या आहेत हे कधी तुमच्यासमोर आणून दिलेलं नाही. फक्त त्यांचं म्हणणं असतं की मी जर काही कष्ट घेतलेला, मला जे काही अडचणी आलेल्या आहेत त्या फक्त माझ्या मुलाच्या वाट्याला येऊन नये. आणि शेवटी शेवटी एक म्हणतात, ज्यावेळेस माझं करण्याचं किंवा जे काय असेल, ज्यावेळेस मी कमी होईल ते माझ्या इथपर्यंत आलेलं आहे. इथपर्यंत ते आपण म्हणतो ना नरड्यापर्यंत, हे संसाराच्या गाड्या चालवताना हे माझ्या पण गळ्यापर्यंत आलेलं आहे, नरड्यापर्यंत आलेलं आहे. ज्यावेळेस मी गाडा चालवायचा असेल, ज्यावेळेस हा गाडा चालवायचा मी कमी असेल, मला वाटेल की मी हा गाडा चालवू शकत नाही, त्यावेळेस मी या जगामध्ये नसेल. हे त्यांचं वाक्य असतं. त्यावेळेस मुलांनी किंवा आई जे काही आपली मुलं आहेत त्यांनी सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे. आपण ज्यावेळेस घरच्यांना काही गोष्टी मागतो, मागितल्यानंतर आपला त्या मागण्याचा उद्देश काय आहे, मागितल्यानंतर आपण त्याचा काय उपयोग करतो, ह्याचा सुद्धा आपण सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे. ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो, MPSCचा अभ्यास करत होतो, माझी 50 ते 60% जी बुक होती, बुक्स ते माझी रद्दीतली बुक होती, झेरॉक्स मारलेली बुक होती. तर काही विषय असे असतात, तुमचा हिस्ट्री विषय घ्या, जॉग्राफी विषय घ्या किंवा सायन्स विषय घेतला, हे आयुष्यात कधीही न बदलणारे विषय आहेत. कधी 1857 लढाई, कधी 1947 आली, कधी कोणत्या पुस्तकात आली, कधी नाही आलेले. मग जे जुनं पुस्तक आहे ते वापरलेलं काय अवघड आहे आपल्याला? जे पुस्तक तुम्हाला बाजारामध्ये 200 रुपयाला 300 रुपयाला भेटतंय, तेच पुस्तक तुम्ही जर चिंदी बाजारात गेला किंवा भंगारमध्ये गेला तर ते पुस्तक तुम्हाला 50 रुपयाला भेटतं. काय गरज आहे तुम्हाला 200-300 रुपये खर्च करायची गरज? त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे आपण. आपल्याला मिळतं, आपण घेतो. भरपूर अशी मुलं आहेत. मी सुद्धा अकॅडमीला काम केलेलं आहे. ज्यावेळेस PSI काय अकॅडमीला ट्रेनिंग दिलेलं आहे, राठोड सरांची माझी खूप जुनी ओळख आहे. त्यांना म्हणलं 7 ते 8 वर्षापूर्वीची जुनी ओळख आहे माझी राठोड साहेबांची. मी भरपूर अकॅडमीला ट्रेनिंग दिलेलं आहे. त्या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग देताना जे मुलं येतात, 50 ते 60% मुलं ते फक्त टाइमपास करण्यासाठी. स्पष्ट बोलतो मी, 50 ते 60% मुलं हे फक्त टाइमपास करण्यासाठी असतात. का? तर घरच्यांनी मला सांगितलंय, Police bharti हो, पोलीसला ट्रेनिंग जा, प्रॅक्टिस कर, जो काय असेल ते आम्ही बघू, तुला काही त्रास होऊ देणार नाही, आम्ही करू. पोलीस भरतीच्या नावानं किंवा अकॅडमीच्या नावानं क्लासला यायचं, क्लासला दांडी मारायची, कुठं तर थिएटरला जाऊन पिक्चर बघायचा, नाही तर गाडीला जाऊन मित्रांसोबत आणि मैत्रिणीसोबत बसायचं. हे सरासरी 50 ते 60% मुलांचं मी स्वतः पाहिलेलं आहे. कारण मी पोलीस असल्यामुळं आम्हाला सगळे पूर्ण ज्या ठिकाणी आमची हद्द असते त्या ठिकाणी आम्ही फिरत राहतो. फिरत राहिले तर आम्हाला बरोबर दिसतात ते कुठं झाडाच्या कोपऱ्यात बसलेले, भिंतीच्या आड बसलेले, सर्व दिसतं आम्हाला.
त्यामुळे ज्यावेळेस आपण घरच्यांकडून काय मागणी करतो, काही करतो, त्यावेळेस विचार करा थोडासा की आपण हे मागितलं त्याचा आपण सदुपयोग करतोय का, हे करतोय का. ज्यावेळेस मी नापास झालो त्यावेळेस मी दोन गोष्टी ठरवल्या होत्या. पहिली गोष्ट, जे पास झालेली मुलं आहेत, जे मुलं पास झालेले आहेत त्यांच्या अगोदर भरती, म्हणजे त्यांच्या अगोदर कामाला लागायचं. त्यांच्या अगोदर कामाला लागायचं असेल तर सर्वात बेस्ट ऑप्शन होतं भरती, पोलीस भरती. त्याशिवाय दुसरं कोणतंच ऑप्शन नाही तुमच्याकडे. आणि भरती होताना दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट मी ठरवली होती, भरती होताना कधीही पैसे देऊन भरती व्हायचं नाही. त्यात दुसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणलं तर भरती होताना पैसे देऊन भरती होत नाही. आणि भरती होताना किंवा कुठेही काम करताना, तुम्ही भरतीचं सोडून द्या, दुसऱ्या कुठेही काम करताना कुणाच्या आशीर्वादानं कधी भरती व्हायचं नाही. कुणाच्या आशीर्वादानं म्हणजे कसं, एखाद्या नेते असतात किंवा कोणते व्यक्ती असतात की त्याच्या मार्फतीने आपण कुठेतरी कामाला लागतो, कारखान्यात लागतो, कंपनीमध्ये लागतो. अशा आशीर्वादाने मला भरती व्हायचं नव्हतं. भरती व्हायचं होतं मला माझ्या हिमतीवर व्हायचं, स्वतःच्या हिमतीवर व्हायचं, कारण माझी जी काय ताकद आहे मला माहीत आहे, समोरच्या व्यक्तीला काय माझी ताकद आहे कोणाला माहीत नाही. प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक गोष्टीत हे नसतं, परफेक्ट नसतं, थोडंफार 19-20 असतं. मला माहीत होतं मी अभ्यासामध्ये कच्चा आहे, पण मी फिजिकलमध्ये चांगला हे मला माहीत होतं. मग त्यासाठी आपलं बेस्ट ऑप्शन काय आहे? आर्मी भरती किंवा पोलीस भरती हे आपल्याला बेस्ट ऑप्शन आहे. मग मी 2008ला पहिल्यांदा पोलीस भरतीला उतरलो होतो. पहिल्यांदा 2008ला पोलीस भरतीला उतरल्यानंतर मी त्यावेळेस फक्त 19 वर्षाला होतो. 2008ला मी पहिल्यांदा पोलीस भरतीला उतरलो होतो. तुम्ही जसं असेल पोलीस भरती काय माहीत नाही, त्यातलाच मी होतो. पोलीस भरती काय माहीत नव्हती, पण माझं फिजिकल एवढं चांगलं होतं. मी त्यावेळेस 2 नंबर वेटिंगला राहिलो. मेरिट लागलं म्हणजे एक 33 पॉईंट मी कमी पडलो, 0.33 कमी पडलो. त्यावेळेस कसं होतं, आपण ज्यावेळेस 10 ते 12 मार्काने जातो त्यावेळेस काय वाटत नसतं. 10-12 मार्क येते बरोबर जातो, म्हणजे आपलं टाइमपास केल्यासारखं होतं ते 10-12 मार्कांनी होऊन जाईल कधीतरी बरोबर पडल्या वेळेस. पण ज्या वेळेस तुम्ही एका अर्ध्या मार्कानं, 1 मार्कानं, 2 मार्कानं जाऊ ना, त्यावेळेस खूप त्रास होतो. खूप त्रास होतो की आपलं अन्न सुद्धा गोड लागत नाही, एवढा त्रास होतो आपल्याला.
त्यावेळेस असं ठरवलं, म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस अर्ध्या मार्काचा म्हणजे वाघाच्या तोंडाला रक्त कसं लागलं ते कसं शिकारसारखं शोधत राहतं, तसं मी फक्त भरती शोधत होतो त्यावेळेस. मला फक्त भरती वाजायला भरती शोधत होतो. बरोबर 2009ला CRPFची भरती निघली, तळेगावला CRPFची भरती निघली. 200 पोरांमध्ये मी पहिला आलो त्यावेळेस. फिजिकल चांगलं होतं, 200 पोरात पहिला आलो आणि मी CRPFला भरती झालो. 2008ला 2009ला CRPFला भरती आलो तळेगावला. पण प्रॉब्लेम असा झाला की आपण असतो आपले आई वडील, आई वडील तर लाडला असतो आपला, की आपल्या आई वडिलांना कसं आता आपला पोरगा आपल्यापासून दूर जायला नको, त्याच्यामुळे मी मागं पडलो. 2009ला मी CRPFला गेलो नाही. त्यानंतर पुन्हा प्रॅक्टिस केली, 2010ला चालू मी. पण ते होत असताना जे अर्ध्या मार्काचा राहिल्यानंतर जो काय आपला त्रास होतो ना, तो त्रास सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. आणि जी पुढची भरती आहे त्याला 101% मी माझं नाव यादीमध्ये पाहणार आणि बघणार, हे तुमच्याकडे धाडस किंवा तुमच्याकडे जिद्द असली पाहिजे. तुमचं नाव लिस्टमध्ये एक नंबरला येऊ दे नाही तर शेवट नंबरला येऊ दे, त्याचा काही संबंध नसतो. फक्त लिस्टमध्ये नाव माझं आलं पाहिजे, ह्याचं फक्त तुम्ही जिद्द ठेवली पाहिजे. आणि ज्या वेळेस तुम्ही सिलेक्ट होताल किंवा तुम्ही आता तुम्ही नसाल, भावी पोलिसात किंवा प्रॅक्टिस करत असाल, तेव्हा आयुष्यात तीन गोष्टी कधी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे पहिले सांगितलं त्याप्रमाणे मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये मला एकदा तरी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं पाहिजे, एकदा तरी. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही, मी म्हणत नाही पोलीस भरती जावा, कोणत्याही क्षेत्रात जावा, फक्त ज्या शाळेत शिकलो त्या शाळेने आपल्याला एकदा तरी सन्मानानं प्रमुख पाहुणे म्हणून स्टेजवरती बसवलं पाहिजे. दुसरी की आपल्याला आतापर्यंत लहानापर्यंत मोठ्यापर्यंत होईपर्यंत आपल्याला आपल्या वडिलांच्या नावाने किंवा आईच्या नावाने बोलवलेलं. समजा आपण चाललो रोडनी तर काय म्हणणार, हा महादेवाचा पोरगा चालला किंवा शंकरचा पोरगा चालला. पण ज्यावेळी तुम्ही यशस्वी होचाल आणि तुमची वडील किंवा तुमची आई जाचाल त्यावेळी त्यांना लोकांनी म्हटलं पाहिजे हा हे शंकरचे आई वडील आहेत, हे महादेवाचे आई वडील आहेत. म्हणजे तुमच्या आई वडिलांची ओळख तुमच्याकडून झाली पाहिजे, त्यांच्याकडून. आणि सर्वात महत्वाचं ज्याच्या पिढीला पटेल असं कारण म्हणजे ते ज्या व्यक्तीने तुम्हाला इग्नोर केलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॉक केलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला ढोंगुली बघितली नाही, तुम्हाला बघता शिवीगाळी केली, तुम्हाला बघता मान फिरवली, यशस्वी झाल्यानंतर त्याच व्यक्तीने तुम्हाला पहिला फोन केला पाहिजे.
त्या व्यक्तीने तुम्हाला पहिल्यांदा मेसेज केला पाहिजे, त्या व्यक्तीने स्वतःहून तुम्हाला चहा पाजायला नेला पाहिजे. अशी जिद्द तुमच्यामध्ये ठेवा. अपमान प्रत्येकाचा होतो, अपमान प्रत्येकाचा होतो, पण अपमानाचा बदला घेण्याची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. पण अपमान झाल्यानंतर पचवण्याची सुद्धा ताकद असली पाहिजे आपल्याकडे. कारण यश अपयश येत राहतं, कारण अपयश आल्याशिवाय यशाची किंमत कधी सुद्धा कळत नाही. पहिल्यांदा अपयश आलंच पाहिजे, कारण यश जर डायरेक्ट भेटलं तर त्या यशाची किंमत राहत नाही आपल्याला. त्यामुळे पोलीस भरती किंवा ह्याच्यामध्ये करणार सुद्धा जे पहिल्या ट्रायमध्ये भरती होतात त्या मुलांचा बिहेवियर बघतो आम्ही, किंवा दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात जे भरती होतात त्यांचा बिहेवियर बघतो आम्ही. अपयश आयुष्यामध्ये एकदा तरी आलं पाहिजे. त्याशी तुमची लोक कोणती, जवळची लोक कोणती, आपला जवळचा मित्र कोणता, दुसरा कोणता, हे लगेच समजून येतं आपल्याला. त्यामुळे अपयश कधीतरी आलं पाहिजे आयुष्यात. कारण कसं असतं, प्रत्येक गोष्टी जर तुम्हाला यश भेटत गेलं तर अपयश जर अचानक आलं तर त्याची ताकद जर पचवण्याची ताकद तुमच्याकडे असली पाहिजे. कारण काही वेळेस असं होतं, प्रत्येक वेळी यश यश भेटतात, अचानक तुम्हाला अपयश आलं तर त्या अपयशाने एखादा खचून जातो आणि एखादा वेगळ्या मार्गाला लागतो, एखादा नशा करायला लागतो किंवा काही वेळेस आत्महत्या करतात काही लोक. मग त्यांना काय होतं, अपयश पचवता येत नाही. अपयश कसंही असू द्या, मी म्हणत नाही की तुम्हाला भरती होऊ नका किंवा एक भरती लेट व्हा, हे अपयश म्हणत नाही मी तुम्हाला. अपयश कोणत्याही क्षेत्रात येऊ शकतं, कसंही येऊ शकतं. ते फक्त अपयश पचवण्याची ताकद तुमच्यात ठेवा आणि ते अपयश सिद्ध करण्याची ताकद पण तुमच्यात असू द्या. आता भरतीचं सांगायला म्हणलं तर भरतीच्या म्हणजे भरपूर पुस्तक किंवा नोट्स बुक्स अवेलेबल आहेत भरपूर, पण ते घेत असताना थोडासा विचार करून घेत जावा. पुस्तक कोणतंही घेत असताना पहिल्यांदा त्याची आवृत्ती पाहत जावा, कोणत्या आवृत्तीचं पुस्तक आहे ते, कारण नवीन पुस्तक बाजारात भरपूर येत असतात. ते पुस्तक घेताना आवृत्ती पाहत जावा. त्यानंतर जर पाहिजे म्हणलं तर फिजिकल हा तुमच्यातला सर्वात महत्त्वाचा विषय आहे. फिजिकल करताना कधीही आपल्यापेक्षा टफ मुलगा आहे, आपल्यापेक्षा चांगला धावतो, आपल्यापेक्षा फिजिकल त्याचं चांगलं आहे, त्याच्यासोबत प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या समोर पळत राहतो किंवा तुमच्या आजूबाजूला पळत राहतो तेव्हा तुमच्यात एक ऊर्जा निर्माण होते की मी त्याच्यासोबत पळेल, मी त्याच्यासारखा प्रॅक्टिस करेल. त्यामुळं प्रॅक्टिस करताना कधीही थोडंफार आपल्यापेक्षा जास्त असला किंवा आपल्यापेक्षा हाय असलेल्या मुलासोबत प्रॅक्टिस करा. म्हणजे तर दहावीचा मुलगा असेल तर त्याने 11वीच्या मुलाशी मैत्री करावी किंवा 12वीच्या मुलाशी मैत्री करावी. दहावीच्या मुलानं जर आठवीच्या मुलाशी मैत्री केली तर काय मिळणार आहे त्याला? काहीच नाही. त्यामुळे आपल्यापेक्षा थोडासा टफ मुलगा असणारा त्याच्यासोबत प्रॅक्टिस करा. आणि अभ्यास करताना तुमच्यामध्ये ग्रुप डिस्कशन हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे. ग्रुप डिस्कशन करताना ज्या मुलांना ग्रुप डिस्कशनमध्ये चांगला अनुभव आहे किंवा चांगला अभ्यास झालेला आहे अशा मुलांसोबत ग्रुप डिस्कशन करा. की जे मुलं असे असतात, क्लासमध्ये सुद्धा असे असतात, शिक्षक प्रश्न विचारतात तोपर्यंत हात वरती असतो, शिक्षक प्रश्न विचारतात तोपर्यंत हात वरती असतो, पण ज्यावेळेस ग्रुप डिस्कशन करतात त्यावेळेस ती मुलं गप्प असतात, काही बोलत नाहीत. तसल्या मुलांना पण थोडं सावध राहायचं, कारण ग्रुप डिस्कशनमध्ये सर्वांचं कॉम्बिनेशन राहिलं पाहिजे. फक्त एक बोलतो आणि बाकीचे ऐकतो अशातलं नको. त्यामध्ये तुमची मैत्री झाली पाहिजे. मैत्री मी दोन शब्दात सांगतो, मैत्री कशी असते. एखादा व्यक्ती तुमच्याजवळ बसलेला आहे, तुम्ही त्याच्याशी बोलत नाही, काही नाही, पण तो व्यक्ती तुमच्या जवळ बसलेला आहे, ह्याचा तुम्हाला आनंद जास्त आहे, ही तुमची मैत्री म्हणून. मी एक मुलगा आहे, कोणी असू द्या, मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, ते तुमच्या जवळ बसलेले आहे, एक तास झालं, 2 तास झालं, तुम्ही जवळ बसलाय, तुम्ही काही बोलत नाही, पण तुम्हाला आनंद आहे, छान वाटतंय, ही तुमची मैत्री मी म्हणेल. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट जे आपण लंगोटी यार म्हणतो, ती मैत्री म्हणजे कसं, मित्र किंवा मैत्रीण समोर दिसली की तोंडात एक अपशब्द आला तर ती एक मैत्री. म्हणजे तुमचा मित्र आलाय, तुम्हाला समोर दिसला की बरोबर तुमच्या तोंडात शिवी आली तर समजा आपला जिगरी दोस्त आहे म्हणाल. असे जिगरी दोस्त तयार करा, कारण हे जिगरी दोस्त तुम्हाला उद्या काम येणार आहे. त्यामुळं जे काय आता भावी पोलीस होणार आहेत त्यांच्यासाठी मी हे सांगेन, मेहनत करा, खूप करा, पण प्रामाणिकपणाने करा, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी करू नका, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी मेहनत करू नका. अपयश आलं तर येऊ द्या, अपयश ही यशाची पायरी पण आपण म्हणतोच, अपयश येऊ द्या, काही करून जाऊ नका. फक्त तुम्ही ज्या व्यक्तीला शब्द दिलेला आहे की तुम्ही ज्या व्यक्तीच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहता त्या व्यक्तीचा शब्द खरा करण्याचा प्रयत्न करा. आणि या पृथ्वीतलावरती दोनच व्यक्ती असे आहेत ते निस्वार्थपणे तुमच्यावरती प्रेम करतात, तुमच्या यशामध्ये भागीदार होतात, ते म्हणजे तुमचे आई वडील. याच्याशिवाय पृथ्वीतलावर कोणी नाही, कोणीही असू शकत नाही की तुम्हाला यश आलं किंवा तुम्हाला त्रास झाला किंवा तुम्हाला दुःख झालं तर तुमच्या यशामध्ये भागीदार होणार नाही. फक्त हे दोनच व्यक्ती होणार भागीदार. त्यांना माहित आहे हा माझा मुलगा आहे, मी आज त्याला सांभाळ केला तर ज्यावेळेस माझं वय होईल, ज्यावेळेस मी काठीवरती येईल, त्यावेळेस सांभाळ करणार हाच आहे माझा.
आणि अभ्यास करताना किंवा प्रॅक्टिस करताना भरपूर संकट येत असतात आपल्याकडे, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. जे आपल्या मनाला वाटतंय, जे आपल्याला योग्य वाटतंय तेच करायचं. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आपण फुलपाखरू पाहिले, ज्यावेळेस ते फुलपाखरू व्हायच्या अगोदर कुठं असतं ते एका अंडकोशामध्ये असतं. अंडकोश असतं, त्या अंडकोशातून ते बाहेर येतं. त्याला कोण बाहेर काढतं का? कुणीही काढत नाही बाहेर, तो स्वतःहून बाहेर निघतो. बाहेर आल्यानंतर आपण त्याला काय म्हणतो? अळी म्हणतो, अळी, बरोबर आहे ना? ती स्वतःच्या पायावर चालायला लागते. ते स्वतःच्या पायावर चालायला काही दिवसानंतर काय होतं, त्याला पंख फुटायला लागतात. पंख फुटल्यानंतर त्याला आपण काय म्हणतो? फुलपाखरू म्हणतो. पण एकच अळी ती फुलपाखरू होते. फुलपाखरू झाल्यानंतर आपण ते उडल्यानंतर ते किती आपल्याला छान वाटतंय फुलपाखरू. पण ज्यापर्यंत तुम्ही स्वतःला जे अंड आहे त्या अंड्यामधून बाहेर काढून स्वतःला जोपर्यंत फुलपाखरू बनत नाही, स्वतःला जेव्हा फुलपाखरू बनवत नाही, तोपर्यंत तुम्ही यशस्वी होणार नाही. हे अंड म्हणजे कोण आहे? म्हणजे तुमचे आईवडिलांचं वलय आहे, आईवडिलांचं सर्कल आहे, त्यातून तुम्ही बाहेर निघा. पण आईवडिलांचं आपल्यावर खूप प्रेम असतं, खूप प्रेम असतं. जगात कुणी करू शकत नाही एवढं प्रेम आपल्या आईवडिलांचं आपल्यावरती असतं. पण त्यातून मी थोडंसं बाहेर पडलं पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला स्वतःला घडवायचं आहे. स्वतःला घडवण्यासाठी थोडासा त्रास झाला पाहिजे, पण थोडासा आपल्या आईवडिलांना त्रास झाला तरी चालेल, कारण त्याला पुढचा सुखाचा दिवस पाहण्यासाठी आपल्याला थोडासा त्रास आपल्याला सहन करावा लागणार आहे आणि त्यांनाही सहन करावा लागणार आहे. त्यामुळे हे अंड्याच्या वलयातून बाहेर निघा, स्वतःचं अस्तित्व बनवा, स्वतः ते अस्तित्व स्वतःच निर्माण करा. तुम्हाला कुणीही काय बोलणार नाही. यशस्वी झाल्यानंतर, स्वतःला सिद्ध केल्यानंतर प्रसिद्धी भेटते, स्वतःला सिद्ध केल्यानंतर प्रसिद्धी भेटते. असंही कोणी प्रसिद्धी देत नाही. अपमान करणारे भरपूर लोक आहेत, आयुष्यात आपण होत राहतील, पण सिद्ध करण्याची संधी एकच भेटते आपल्याला. ती संधी तुम्हाला मिळते आणि ती संधी तुम्ही शोधली पाहिजे. त्यामुळं आज बोलण्यासाठी संधी खूप, बोलण्यासाठी खूप आहे, पण मला आज नाईट ड्युटी आहे, 9 वाजता मला ड्युटीवरती पोहोचायचं आहे. इथेच माझा खूप वेळ गेला आहे, तरी पण मला बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी, भावी पोलिसांसाठी माझ्याकडून शुभेच्छा.